नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी माहेरी आले आणि माहेरी आल्यानंतरचं माझं रुटीन काय असतं ते आज मी तुमच्यासोबत शेअर. तर माहेरी आल्यानंतर ना मी मम्मीच्या हातचं Mostly हेल्दी हेल्दीच खात असते.
करणार आहे.
तर इथे मम्मी भाकऱ्या बनवते दुपारच्या जेवणासाठी. मस्त बेत आहे, आज आहे रविवार, त्यामुळे अंडी अंडा मसाला बनवणार आहे, अंडा करी. तर इथे भाकऱ्या बनवल्यात, चपात्या तर मम्मीने आधीच बनवून ठेवल्या होत्या. एका साईडला अंडी शिजत होती आणि एका साईडला मम्मी भाकऱ्या बनवत होती आणि मी बघत होते ती भाकऱ्या कशा बनवते, कारण माझ्या भाकऱ्या मला काही एवढ्या फारशा चांगल्या भाकऱ्या बनवता येत नाहीत, मम्मीलाच येतात. सो तिच्या भाकऱ्यांना पटकन अशा फुगतात, पण टम्म फुगतात आणि माझी काही एवढी फुगत नाही जास्त, मध्येच काटात जाड होते, जे मी पण शिकतेच भाकरी. सो मग ती भाकरी बनवत होती तर मी बघत होते आणि मला मम्मी मध्येच म्हणाली की पुढच्या वेळेला मी बनवेन तेव्हा तुला पण देईन बनवायला भाकरी, एक तू बनवून बघ, मी तुला सांगेन कशी कशी बनवायची ती. सो असंच आमचं इथे कन्व्हर्सेशन सुरू होतं. आणि मम्मी जेव्हा पण चपात्या वगैरे बनवत असेल किंवा भाजी बनवत असेल तर मम्मी लाटते चपात्या आणि मी भाजून देते, म्हणजे मी थोडीफार तिला मग मदत करत असते. पण भाकरी बनवताना चपात्या तिने बनवल्या होत्या थोड्याशा, कारण माझा भाऊ भाकरी खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी चपात्या बनवल्या होत्या. मग इथे भाकरी बनवत होती तर मी बघत होते तिच्या भाकऱ्या, कारण मला भाकरी ज्वारीची भाकरी खूप जास्त आवडते. मम्मीच्या सगळ्या भाकऱ्या बनवून झाल्या, पण इकडे ना अंडी शिजत होती, तर ती शिजेपर्यंत म्हटलं चला बाहेरचं वातावरण थोडंसं बघून येऊया कसं झालं आहे ते.
आवडते.
मला ना असंच म्हणजे पोर्चमध्ये आमच्या बसायला खूप जास्त वेळ आवडतं. सो मग मी असं दुपारच्या वेळेत वगैरे इथंच येऊन बसत असते. तर आज काय पाऊस नव्हता जास्त, वातावरण एकदम कोरडं कोरडं होतं, त्यामुळे छान दिसत होतं. आणि कसला म्हणजे कसलाच पाऊस नव्हता, त्यामुळे कपडे पण सगळे लवकर सुकले, सकाळीच सग अकरा बारा वाजेपर्यंत सुकून गेले होते. त्यानंतर मी इकडे बाहेर बघेपर्यंत ना मम्मीने मसाला वगैरे रेडी करून ठेवला होता. मग मी अंडा करी पटकन बनवून घेतली, रेसिपी काही शेअर नाही केली. नेक्स्ट टाईम मी कधी बनवली ना तर मग नेक्स्ट टाईम रेसिपी वगैरे शेअर करेन. माहेरी आले की माझं असंच असतं, मी असं काहीतरी स्पेशल काहीतरी रेसिपी वगैरे नवीन नवीन बनवत असते. सो आज अंडा करी बनवली. मी, पप्पा आणि माझा भाऊ आम्ही तिघंच जणं नॉनव्हेज खातो. सो स्पेशल ते बनवलं, आम्ही जेवण केलं दुपारचं. मी संध्याकाळ दुपारी एक झोप काढली होती, ते जास्त काय दुपारचं शूट नाही केलं मी. दुपारी जे ते माहेरी आली ना की दुपारचं मला झोप येतेच, काय माहिती, पण तिकडे असेल ना मी पुण्याला तर मला काही झोप येत नाही. सो इथे झोपून उठले होते, संध्याकाळचं इथे चहा ठेवला होता आणि संध्याकाळ झाली तरी काही पाऊस वगैरे नव्हता, चहा वगैरे घेतला. आणि त्यानंतर आमचं सगळ्यांचं संध्याकाळचं रुटीन म्हणजे टेरेसवर जायचं, थोडंसं वॉकिंग करायला, फ्रेश ताजी हवा येते. तर आम्ही आलो आहे आता टेरेसवरती वॉकिंग करायला थोडीफार. दिवसभर घरात बसलेलीच असते, सो म्हटलं टेरेसवर येते. काल पण आले होते आणि म्हणजे पाऊस नाही आहे त्यामुळे येतो वरती टेरेसवर वॉकिंग वगैरे करायला. एक तास कसा जातो वॉकिंग करण्यात ते कळत नाही.
तर असं आम्ही संध्याकाळचं वॉकिंगला टेरेसवर येतो आणि टेरेसवरून भरपूर सुंदर अख्ख्या गावाचा नजारा दिसतो आमच्या, कारण डोंगरावरती गा घर आहे आमचं त्याच्यामुळे. आणि हळूहळू मी आणि माझा भाऊ आत्ता आलो आणि नंतर हळूहळू मम्मी पण आली, त्याच्यानंतर पप्पा पण येतात टेरेसवर. सो असं आम्ही सगळे मिळून टेरेसवर थोडाफार टाईमपास करतो, म्हणजे वेळ घालवतो. याचे आम्हाला दोन फायदे होतात. एक म्हणजे वॉकिंग पण होऊन जातं, थोडीशी एक्सरसाइज व्यायाम होतो आणि आणि निसर्गाचा आनंद घेत घेत थोड्याफार गप्पा पण होऊन जातात. गावाकडची संध्याकाळ. आणि आज तर सनसेट मस्तच उठून दिसत होता, असं म्हणजे बघतच राहावंसं वाटत होतं गावाकडचं. आणि मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये तर खूप छान दिसत होता. खरंच खूप छान अशी संध्याकाळ अनुभवता येते मला टेरेसवर आल्यानंतर. आणि वरून पूर्ण निसर्ग हिरवागार बघायला पण भेटतो. पावसामुळे म्हणजे गवत वगैरे वाढलंय, परत हिरवे हिरवी सगळी ही सगळीकडे हिरवळच. तर इथे वॉकिंग करता करता ना मी आणि माझा भाऊ मध्येच पायरीवर बसलो, तर ना त्या कट्ट्याच्या मध्येच ना जाऊन सुरवंट बसली होती. बाप रे, किती सुरवंट आली आहेत हे ते बघून तर चाटच पडलो आम्ही, म्हणजे थक्कच झालो. कारण ही सुरवंट चांगली नसतात, त्याची खाज एकदा लागली ना अंगाला की खूप भीती वाटते. म्हणून म्हणजे पावसामुळे ती येतातच खरं तर. त्याच्यानंतर सूर्य डुबत आला होता इथं आणि संध्याकाळ होत आली होती. मग मम्मी बोलली चल खाली जाऊन आपण तुझं फेशियल करू. माझ्या मम्मीने पार्लरचा कोर्स केलेला आणि मी नेहमी माहेरी आली ना की मम्मीकडनं फेशियल वगैरे करून घेतेच, कारण तिच्या हातचं म्हणजे एकदम छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. सो खाली आलो आणि तिने मला सांगितलं की हे घे क्लिन्झिंग मिल्क पहिल्यांदा चेहऱ्याला लाव. चेहरा मी आधी स्वच्छ धुवून घेतला होता, त्यानंतर क्लिन्झिंग मिल्कने चेहऱ्याला मसाज केली आणि त्यानंतर कापसाचा बोळा घेतला आणि चेहऱ्यावरचं क्लिन्झिंग मिल्क लावलेलं होतं ते सगळं असं कापसाच्या बोळ्याने पुसून घेतलं. आणि काय होतं, चेहऱ्यावरची जी डर्ट असते, घाण वगैरे असते साठलेली, मळ वगैरे, ते निघून जातं. त्यानंतर aloe vera gel, rose water आणि पॅराशूट ऑइल घेतलं आहे मी इथे. तुम्ही आल्मंड ऑइल वगैरे घेऊ शकता. सो हे तीन आहे ते एकत्र करून एका डिशमध्ये घेतलं आणि त्याने चेहऱ्याला मम्मीने माझ्या मसाज केला. कशा कसा मसाज केला ते स्टेप्स वगैरे बघून घ्या तुम्ही इथे, थोडंफार तुम्हाला दिसतच असेल. पहिल्यांदा मानेला, त्यानंतर हनुवटीला, गालांवरती, कपाळावरती वगैरे असं. तर असं प्रकारे तिने मसाज, यामुळे चेहऱ्यावरची डेड स्किन जी असते ती निघून जाते.
केला.
आपण घरीसुद्धा करू शकतो, पण मला मम्मीने केलेलंच खूप जास्त आवडतं. सो ती एकदम परफेक्ट करते, व्यवस्थित करते. माझं मी करायला गेले ना तर मला काय एवढं परफेक्ट जमत नाही, पण तिला खूप व्यवस्थित मग मसाज करून झाल्यानंतर मस्त अशी स्टीम घेतली गरमागरम वाफेची.
व्यवस्थित
आणि बरं स्टीम घेऊन झाल्यानंतर चेहरा काहीसा असा दिसतो, म्हणजे पूर्ण चेहऱ्यावर ना असा वाफ साठेपर्यंत स्टीम घे.
तर
तर मी सुद्धा इथे स्टीम घेतली चेहऱ्यावर आणि मसाज केल्यानंतर जी डेड स्किन निघून निघ निघलेली असते ना, ती वाफ घेतल्यावर अजून मऊ होते, सॉफ्ट होते.
घ्यायची.
आणि मग कापसाने परत एकदा चेहरा पुसून घेतला. आणि मम्मीकडे उपटनचा फेस पॅक आहे, सो तीच पावडर त्याच्यामध्ये रोज वॉटर टाकलं आणि त्याची एक पेस्ट तयार केली आणि तेच तोच फेस पॅक चेहऱ्याला लावला. सो that's it. अशाच प्रकारे मम्मी माझं फेशियल आणि फेस पॅक सुकल्यानंतर मी तो धुवून टाकला.
आणि मग ते
सो that's it. असंच असतं माझं माहेरी आल्यानंतरचं रुटीन. मनासोबत मी चेहऱ्याला सुद्धा पॅम्पर. तर कसं वाटलं तुम्हाला माझं माहेरातलं रुटीन, मला कमेंट करून नक्की सांगा.
करते.
चला आपण भेटूया पुढच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. Bye bye.